नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये घरोघरी वाळवणीचे पदार्थ बनवले जातात. तर आणि आपण तसेच बरेच पदार्थ बनवलेले आहेत आणि मी चॅनलवर बरेच रेसिपी पण शेअर केलेल्या आहेत तुमच्यासोबत वाळवणीच्या पदार्थांच्या. तर त्यातलाच एक प्रकार आज आपण करणार आहोत, ते म्हणजे उडीद papad आणि उडीद मूग मिक्स papad आज आपण करणार आहोत. तर हा papad अगदी प्रत्येक घरात असतो आणि हा प्रत्येकाला आवडतो. तो papad आज आपल्याला करायचा आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे 1.5 किलो उडदाची डाळ आणि 1 किलो मुगाची डाळ. आता ह्या दोघं डाळी मी साफ करून घेतलेल्या आहेत आणि एका भांड्यात, मोठ्या भांड्यात मी त्या मिक्स करून घेणार आहे आणि गिरणीतून एकदम बारीक असं छान दळून आणणार आहे मी यांना. मुगाची डाळ मी यात टाकली आहे. छान आता आपल्याला हे पूर्ण मिक्स करून आणि बारीक दळून आणायचं आहे. डाळ मी आता दळून आणलेली आहे, छान दळून दिलेली पण आहे त्यांनी. तर आता आपल्याला याला फक्त एका पिठाच्या गाळणीने फक्त गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपले papad छान येतील आणि उडदाचे papad हे आपण खूप बारीक पण लाटतो, त्यामुळे यांना एकदा असं छान गाळून घ्यायचं आहे मैद्याच्या गाळणीने. सर्व पीठ आपलं गाळून झालेलं आहे. पूर्ण 2.5 किलो डाळ आपण दळली होती, इतकं पीठ आलं आहे आणि त्यात एवढा कोंडा निघाला आहे, त्यामुळे पीठ नेहमी गाळून घ्यावे. पीठ आपलं रेडी झालं आहे. यातलं आपल्याला आता पापडांना लावण्यासाठी आपण एक वाटीभर पीठ काढून घेणार आहोत. थोडं जास्तीचंच काढूया, कारण की भिजवता भिजवता जर कधी सैल झालं, थोडंफार पाणी कमी जास्त झालं तर आपल्याला पीठ कामात येईल. आणि कसं आता यात आपल्याला घालायचा आहे मसाला. तर मी रामबंधू papad मसाला आणलेला आहे. आता 2.5 किलो डाळ जरी दळली असेल आपण तरी आपण थोडंसं पीठ काढलेलं आहे, त्यामुळे आपण या डाळीला आतून 2 पुड्या वापरणार आहोत. या पिठात आपण ह्या पुड्या टाकून द्यायच्या आहेत. एक पुडी आणि ही दुसरी पुडी. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की आपण एवढं पीठ एका दिवसात नाही लाटणार आहोत. तर हे छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका डब्यात आपण भरून ठेवूया. आणि आज आपल्याला जेवढे papad करायचे आहे तेवढेच पीठ आपण आता भिजायला घेऊ. पहिले सर्व हे मिक्स करून घ्यायचे, पूर्ण मसाला छान सगळ्या पिठाला लागला पाहिजे. तर पीठ आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. पण मी आज या पिठाचे अर्धा शेराचे papad आज मी करणार आहे आणि हे papad मी 2 प्रकारे करणार आहे. आता हा एक प्रकार झाला म्हणजेच प्लेन मसाला घालून, आणि दुसरे म्हणजे अर्धा शेराच्या पिठामध्ये मी आज मिरची लसूण घालून papad करणार आहे, तेही मी तुम्हाला दाखवते.
तर आज एवढं पीठ आपण भिजवूयात. या पिठात टाकण्यासाठी मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एवढा लसूण, मिक्सरचं भांडं धुवून स्वच्छ वाळवून घेतलेलं आहे आणि मिरच्या पण धुवून वाळवून पुसून घेतलेल्या आहे आणि वाळवून घेतल्या आहे. आणि इतक्या मिरच्या घेणार आहे, 10 मिरच्या मी घेतल्या आहे. मिरची आणि लसूण याची आपल्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. मिरचीची अशी पेस्ट करून आणली आहे, छान चिकन पेस्ट आपण यात घालणार आहोत. आणि मी पोपटीच मिरची घेतली होती, त्यामुळे ती काही खूप तिखट पण नाही आहे. जर तिखट मिरची असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडेसे 2-4 कमी जास्त घालू शकतात, पण आज आपण मसालाच papad करतोय तर एवढी घातलीच पाहिजे, याला छान चव येईल. आणि मी थोडेच करणार आहेत हे papad, अर्ध्या शराचे, बाकीचे आपण प्लेन उडदाचे papad करूयात. आणि यात पाणी घालताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि हळूहळू पाणी घालत घालत याला भिजवायचं आहे. आपल्याला छान कडक गोळा तयार करायचा आहे. कणिक भिजवतो तसं मऊ नाही भिजवायचं आहे आपल्याला याला. इतका कडक असा आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे. पाहू शकतात पटकन बोटही नाही टोचले जाते, इतका कडक आपण छान भिजवायचा आहे. आणि आता याला थोडंसं तेल लावायचं आहे, अगदी थोडंसं. आणि याला आपण एक तासभर असंच झाकून ठेवणार आहोत. खूप सुंदर कलरही आलेला आहे, तर आपण झाकून ठेवूयात. पीठ पाहून घेऊया कसं मुरलं आहे, छान छान मस्तच मुरून गेलेलं आहे. थोडासा मऊपणा पण आलेला आहे. आता ह्या पिठाला आपल्याला एका फरशीवर कुटून घ्यायचं आहे. मी फरशी छान पुसून घेतलेली आहे स्वच्छ. आता आपण याला मुसळीच्या सहाय्याने भरपूर असं कुटून घ्यायचं आहे. मुसळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लोखंडी मुसळ असेल तर तुम्ही तिच्याने पण ते कुटू शकतात. अगदी मऊसूत होईपर्यंत आपल्याला याला कुटायचं आहे. तुम्ही याला जवळजवळ 15 मिनिटापासून छान कुटून घेतलं आहे. गोळा मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आता याला आपल्याला थोडंसं असं रगडून रगडून पुन्हा याचे 2 तुकडे करून घेते मी आता, म्हणजे आपल्याला लाट्या करायला जरा सोपं जाईल. आणि यात मुगाची डाळ टाकल्यामुळे आपल्याला हे खूप जास्त जड नाही जात आहे. मस्त खूप छान झालेलं आहे आपलं पीठ मळून. या पद्धतीनेच पीठ मळायचं आहे, खूप सैल पण नाही मळायचं, नाही तर papad आपल्याला लाटता येत नाही. पीठ आपल्याला या पद्धतीने लांब लांब करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्या लाट्या करायच्या आहेत. मी हा एक धागा घेतलेला आहे आणि हा धागा आपल्या दातांमध्ये अटकवून घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत. मस्त लाट्या होतात.
असे मी सर्व लाट्या करून घेतल्या आहे आणि लाट्यांना आपण आता थोडंसं तेल लावून द्यायचं आहे, म्हणजे ते चिपकणार नाही. आणि आता आपण हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे लाटी कडक नाही झाली पाहिजे. आणि आता आपण papad लाटायला घेऊया. आता आपण papad लाटायला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपण लाटीला पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून लावून आपण लाटी थोडी मोठी करून घ्यायची आहे. इतका papad आपण लाटून घ्यायचा आहे. एवढा papad लाटून झाला की आपण पोळपाट बदलून घेणार आहोत. आणि मग दुसऱ्या पोळपाटाला फक्त एकच थेंब तेल लावायचं आहे. आणि या पापडाला आपल्याला पुन्हा थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. छान papad आपला तयार झाला आहे. एकच थेंब तेल लावायचं, जास्त तेल नाही लावायचं. आणि हे papad आता आपल्याला असेच घरातच वाळवायचे आहे. हे papad फार पटापट वाळतात आपण, कारण आपण यांना खूप बारीक लाटलेलं असतं, तर त्यामुळे आपले 10-10 papad लाटून झाले की आपण त्यांना एकावर एक ठेवून अशी गड्डी करून घ्यायची आहे, नाहीतर ते वाकडे होऊन जातील. या पद्धतीने आपण त्यांना 10 papad झाले की लगेच असं करून घ्यायचं. papad आपले आता सर्व लाटून झालेले आहे आणि संध्याकाळचं ऊन आलं आहे गॅलरीत, तर आता आपल्याला यांना फक्त एक 5 मिनिटासाठी ऊन दाखवून द्यायचं आहे. papad पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण यात लसूण आणि मिरची घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला ना थोडंसं ऊन दाखवून द्यायचं आहे. ऊन दाखवून द्यायचं म्हणजे फक्त ऊन दाखवायचंच आहे, कारण की यांना आपल्याला तास 2 तास असं इतका वेळ उन्हात नाही राहू द्यायचं आहे. एक एक papad आपण जसं टाकत राहणार आहोत तर सर्व papad टाकत टाकत झाले की लगेचच पहिला papad उचलायला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने आपण 5 मिनिटासाठी या पापडांना ऊन दाखवून देणार आहोत. आता आपण papad उचलायला सुरुवात करूया. मला सांगते आता 4 ते 5-5 papad मी उचलते आणि 5 papad उचलून झाले की ते आपण डब्यात ठेवायचे. आणि डब्यात ठेवल्यानंतर 5-5 6-6 पापडांनंतर आपण त्यावर थोडेसे मेथीचे दाणे असे टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आणखी हे का टाकायचे आहे मी तुम्हाला सांगते, कारण की मेथीचे दाणे टाकल्यावर आपल्या पापडाला कीड लागत नाही आणि पापडाचा रंग जसाच्या तसा राहतो आणि या वर्षभर आपला papad अगदी छान टिकतो. पण आता हे papad वर्षभर राहणार नाहीच आहेत, कारण की papad खूप चविष्ट आणि खूप सुंदर झालेले आहेत, ते पटकन संपणार आहेत. तरीही आपण आपल्या पापडांची काळजी घ्यायची म्हणून थोडी थोडी मेथी दाणे यावर टाकत राहायची आहे. papad आपण आता डब्यात भरून घेतलेले आहेत आणि त्यात मेथी दाणे पण टाकलेले आहेत थोडे थोडे. तर ते दाणे आपण नंतर वापरू शकतो, कुठलेही आपण जेव्हा वापरतो त्यावेळेला ते वापरू शकतो आपण ते दाणे. आणि आता papad मी तुम्हाला भाजून पण दाखवते.
papad आता आपण भाजले आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आणि सुरेख छान भाजला गेले. तुम्ही तळून पण खाऊ शकतात. मी आज papad भाजणार आहे आणि हा papad तुम्ही मसाला papad करून खाऊ शकतात किंवा यावर मस्तपैकी तूप लावून पण तुम्ही हा papad खाऊ शकतात. यात मिरची आणि लसूण ऑलरेडी आहे आणि मसाले पण आहेतच, त्यामुळे तुम्ही हा तूप papad खा, अप्रतिम लागतो. चवीला तर भन्नाट झालेला आहे आणि खूपच छान, अगदी म्हातारे माणसं खातील इतका मऊ छान papad झालेला आहे, कापसासारखा तुम्ही पाहू शकतात. खूपच सुंदर, एकदम छान. तर तुम्हाला आजच्या पापडांची रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट करून कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.